आपण पाहताय चांगभलं_न्यूज. सहा डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या कराडच्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनाची तयारीला वेग आला आहे. यंदा प्रथमच बिना खांबाचे मंडप उभारण्यात येत आहेत. कराडच्या शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीने यंदा सहा ते दहा डिसेंबर या कालावधीत बाजार समितीच्या बाजारतळावर एकोणीसावे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. या प्रदर्शनाच्या मंडप उभारणीचा शुभारंभ रयत साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या हस्ते करण्यात आला होता. प्रदर्शन खुले होण्यासाठी अवघे पाच दिवस उरले असल्याने प्रदर्शनाच्या तयारीला वेग आला आहे. प्रथमच बिना खांबाचे मंडप उभारले जात आहेत. शासनाच्या कृषी विभाग, जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच पशुसंवर्धन विभागाचे या कामी मोठे सहकार्य लाभत आहे. पाच विभागात मंडप उभारणी सुरू असून पियरलेस डोममध्ये मंडप वॉटरप्रूफ असणार आहेत. चारशे स्टॉल्स, पशुपक्ष्यांचे स्वतंत्र दालन व अन्य नाविन्यपूर्ण स्टॉलचा समावेश आहे. पहिल्या तीन ते चार विभागातील मंडपात शासनाचे कृषी विभाग, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे कृषी विभागांचे स्टॉल्स असतील. तंत्रज्ञान, अवजारे, खते, बी बियाणे आदींची माहिती त्यामधून शेतकऱ्यांना मिळणार आहे. याशिवाय तांदूळ महोत्सव, जनावरांचे प्रदर्शन, ॲमेझॉन पार्क, महिला बचत गटांचे स्टॉल्स असे विविध चारशे स्टॉल्स असतील. त्यांची नोंदणीही पूर्ण झाली आहे. डायनामिक इव्हेंटच्या वतीने धीरज तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली मंडप उभारणीचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. यासाठी सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी काकडे, संचालक नितीन ढापरे, राजेंद्र चव्हाण, जगन्नाथ लावंड, संभाजी चव्हाण, विजयकुमार कदम, सतीश इंगवले, जयंतीलाल पटेल, सर्जेराव गुरव, गणपत पाटील, श्रीमती इंदिरा जाधव पाटील, सौ रेखा पवार, जगदीश जगताप, दयानंद पाटील, मानसिंगराव जगदाळे, सोमनाथ जाधव, उद्धव फाळके, प्रभारी सचिव आबासाहेब पाटील, सर्व कर्मचारी, शासनाच्या कृषी विभाग, जिल्हा परिषद व पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी परिश्रम घेत आहेत.
नमस्कार, मी Rajendra Yelkar, dynamic event management through मी तुम्हाला सर्वांना एक माहिती देऊ इच्छितो की येत्या सहा ते दहा डिसेंबर या कालावधीमध्ये यशवंतराव कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. त्याच निमित्ताने त्या प्रदर्शनामधले जे मंडप उभारण्याचं काम आहे ते अंतिम टप्प्याला पूर्णपणे येऊन टेकलेलं आहे. त्याचप्रमाणे मंडपाची माहिती या स्वरूपामध्ये आहे की प्रदर्शनामध्ये ए डोम जो आहे तो पूर्ण कृषी विभाग कार्यासाठी उपस्थित असेल. त्याच्यानंतर जो बी डोम असेल त्याच्यामध्ये <clears throat> आपले खतं, बी बियाणे या संदर्भात तो डोम बी डोम असेल. त्याच्यानंतर जो सी डोम असेल तो ऑटोमोबाईल्स आणि या गोष्टीसाठी तो सी डोम असेल. त्याच्यानंतर जो डी डोम असेल तो डी डोम असेल होम अप्लायन्सेस वगैरे या गोष्टीसाठी असेल. त्याच्यानंतर जो सी डोम येईल तो सी डोम येईल तो कंझ्युमर स्टॉलसाठी येईल. त्याच्यानंतर आपण पशुसंवर्धन विभागाला म, प्राधान्य केलेलं आहे तिथे. त्याच्यानंतर फूड सेक्शन आहे, त्याच्यानंतर अम्युजमेंट पार्क आहे, महिला बचत गट आहे, त्याच्यानंतर कडधान्य महोत्सव आहे. अशा प्रकारे सर्व प्रदर्शनाचं जे काम आहे ते आत्ता सध्या पूर्णपणे संपत आलेलं आहे, अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि या मंडपाचं खास आकर्षण म्हणजे बिनखांबी मंडप या प्रदर्शनामध्ये आपण आयोजन केलेलं आहे. आणि मंडपाचं आता सध्याच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही बघत असाल तर पूर्णपणे काम संपलेलं आहे. तर येत्या सहा ते दहा डिसेंबर या कालावधीमध्ये सर्वांनी या प्रदर्शनाला एक वेळ अवश्य भेट द्या. नमस्कार.